काय नाव आहे तुझं?
कृष्ण.
हां?
कृष्ण.
कृष्णा. पूर्ण नाव?
कृष्णा मदने.
कृष्णा मदने. राहणार?
हं?
रा गाव कोणतं?
औरंगाबादचं वैजापूर.
वैजापूर का दुसरं कोणतं गाव आहे वैजापूरमधलं?
नाही, हा आहे ना.
कोणतं?
कासारी.
कासारी गाव, वैजापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा.
हं.
औरंगाबादचं नाव बदललेलं माहिती आहे का तुला आता?
हा.
काय झालं आता?
संभाजीनगर.
मग तू औरंगाबाद कसं काय म्हणला?
मग आता ते तोंड येतच.
हां, तुझं वय किती?
वय काय नाही.
माहीत नाही. जन्मतारीख?
कारण ते माहीत नाही मला.
माहीत नाही. मेंढ्या गावापासून सांभाळतो?
अंदाजाच्याच वरती. मी नाही, माझे वडील इथं.
म्हणजे तू शाळेत जातो का?
नाही, इथंच राहतो.
मेंढ्या पैसेच राहतो. आणि गावाकडे क कधी जाता तुम्ही गावाकडं?
गावाकडे नाही जात.
नाही जात. सारखं इकडे फिरत राहता. गावाकडे घर वगैरे आहे का नाही?
हो.
हां हां, इकडं कसलं घर आहे आता?
आहे ना. इकडं असंच मग मेंढ्या मागत.
हां,
मेंढ्या आमच्या इथं काय मालकाच्या असं.
म्हणजे तुमच्या बी सगळ्या मेंढ्या आहेत, मालकाच्या मेंढ्या आहेत काही?
हम्म.
मालक असतात का मेंढ्याकडे?
राहतो ते गावात राहतो तिकडं.
असं आहे का?
हम्म.
मग तुमच्या किती मेंढ्या आता?
आमच्या तर आहे चार एखंड.
चार खंडी तुमच्या आता.
हम्म.
आणि तुम्ही किती जण भाऊ आहेत?
आम्ही तिघ जण भाऊ आहे, येऊन.
आणि शाळेमध्ये जात आहे का नाही कोणी? ते कधी जात नाही शाळेत?
नाही.
उलसक बी शिकला नाही?
हम्म.
नाही. बर. वडील?
वडील आहे इथं.
नाही, ते शिकलेत का नाही?
हम्म, शिकले.
शाळेत काऊन जात नाही? अरे कृष्णा, कृष्णा इकडे आहे ना.
मेंढ्या चालेल ना दादा.
हा, मेंढ्या चारायला लागल्यात ना, मेंढ्या थोडंच कुठे जायला लागल्यात. बरं, तुझं नाव काय? तुझं काय नाव?
समीर.
हां, समीर.
समीर.
समीर आडनाव?
हां. हातकर.
हाटकर. म्हणजे धनगरच का? समीर. आडनाव?
हातकर.
हाटकर आडनाव आहे. आणि तुझं गाव कोणतं?
शिवरकर.
हां,
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. आणि केव्हापासून मेंढ्या सांभाळतो?
दोन वर्ष झाले.
शाळेमध्ये?
शिकेल शाळा.
हां,
सातवी आठवी गेली.
असं आहे. आणि आता मेंढ्या काऊन सांभाळतो मग शाळा काऊन सोडली?
मेंढ्या घर घर पप्पांना मेंढ्याकडे लावलं मग.
आणि पप्पा काय करतात?
पप्पा असं पुढं पाहतात काय.
ते पण मेंढ्या सांभाळतात?
हो.
बरं बरं. तुझ्या किती मेंढ्या आता?
माझ्या आहेत आमच्या आमचीच आहेत मग.
त्या मेंढ्या नाही. हां,
आमच्याच आहे, आमच्याच आहेत.
तुमच्याच आहेत सगळ्या? बरं बरं बरं. मग तो शाळा शिकायचं की रे?
मेंढ्या बघायला कोण नाही म्हणून.
मेंढ्या बघायला कोण नाही. शेती नाही का?
हो.
किती काय?
पाच सहा एकर आहे.
मग शेती करायची हां का पाणी नाही?
हा.
पाणी नाही ना?
नाही.
शेतीला पाणी नाही म्हणून मेंढ्या सांभाळतो.
हो.
बरं बरं. मग आता राहिला मेंढ्यापाशीच?
मेंढ्या.
कुठं राहता तुम्ही मेंढ्यापाशी?
कुठं तर ती चरायला असलं तर.
जिथं चरायला तिथं. गावाकडे कधी जाता?
गावाकडे जात नाही.
गावाकडे जात नाही, इकडंच फिरत राहायचं सारखं. इकडंच राहायचं, इकडंच खायचं, इकडंच झोपायचं. हां, मग इथं तुम्ही संध्याकाळी झोपायला घर कसलं बनवता?
तारपत्रीचं.
ताडपत्रीचं.
हं.
मग पाऊस पडल्या आल्यावर?
पाऊस आल्यावर तारपत्रीचं अवकाल होती पाणी पावसाचं.
हां हां
कोण चरू देत नाही.
हां. काय म्हणतात का लोक चरायला मेंढ्या?
हम्म, आता ह्याच्यात बी दम देतात लोक, हे आहे दुसऱ्याचं असलं तरी.
दुसऱ्याचं असलं तरी बी तिसरंच येऊन दम देत येतात, चारू नका म्हणतात.
हो हो. कारण
मग त्यावेळेस काय करता तुम्ही?
हाणून घेतो आता.
दुसरीकडे जाता, जिकडे खायला भेटेन तिकडे जायचं
हां, दुसरीकडे. हो.
आणि असंच राहायचं.
हो.
किती जण भाऊ आहेत तुम्ही?
दो दो दोन भाऊ एक बहीण.
दोन भाऊ एक बहीण. दुसरा बारकीत का मोठे आहेत तुझ्यापेक्षा?
नाही, ब भाऊ लहान आहे आणि मुलगा बहिणीचं लग्न झालं.
बरं, ते काय करते आता?
बहिणीचं लग्न झालं. भाऊ आत्यापाई, आई वडील.
बरं, मग तू काय कर, शिकायचं काहीतरी दुसरं करायचं की रे, मेंढ्या सांभाळतो.
आई वडील नाहीत ना, आई वडील वारून जाईल.
वारलेत
दोन्ही बी. म्हणून मेंढ्या पाळ.
असं होय. मग आता बाराही महिने असंच फिरत राहायचं मेंढ्या मागच.
हो, बारा.
हेच घर माझी मेंढ्या, हेच घर.
हो.
हां, बरं बरं. शिकला असला नोकरी लागण्यास. आता आरक्षणासाठी धनगराची माणसं आंदोलन करायला लागले तर त्या औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण उपोषण चालू आहे, माहिती आहे का तुला?
हो.
आहे ना? मग तू जातो का नाही कधी त्यांना भेटायला?
नाही नाही, आपलं कसं मेंढ्या.
काहून नाही जात? मेंढ्या सोडून जाता येत नाही.
नाही.
म्हणजे मेंढ्या सोडून कुठंच जाता येत नाही.
नाही, कुठं जाणार.
ह्यांच्यासोबत दिवस रात्र मेंढ्याकडेच राहायचं.
ह्यांच्यासोबत. हो.
बाराही महिने गावाकडे कधीच जायचं नाही.
गावाकडे जाणार.
आता समजा कोणाचं लग्न असलं, काही कार्यक्रम असल्यास कुठंच नाही जायचं.
नाही, कुठंच नाही.
बारा महिने इकडेच राहायचं मेंढ्यासोबतच समजा. कधी अडचण येते काही?
येती.
कोणती येते अडचण?
भरपूर अडचण येते कधी पाणी पावसाची.
पाण्या पावसाची अडचण येते समजा.
हम्म.
अचानक पाऊस वादळ वारा आल्यास म्हणजे निवारा वगैरे नसतंय, घर व्यवस्थित चांगलं नसतंय.
हो. घर ना.
हां, मग ते आदिवासी लोक तर म्हणतात हे आमच्यासारखे भटकंती करत नाही तर रानात राहत नाही तर, आणि त्यांना आरक्षण का म्हणून द्यायचं?
आम्ही.
बरं, आरक्षण असतं तर तुझा काय फायदा झाला असता, तुला काय माहिती आहे का?
हो. हो.
काय काय झालं असतं?
आम्हा म्हणजे हे भेटलं असतं ना सवलत काहीतरी.
हां, शिक्षणाची, नोकरीची सवलत.
शिक्षणाची सवलत काही, नोकरीची
हं, हं.
काय टक्केवारी भेटलं असतं ना काय आरक्षण.
मग आता मराठा समाज कसं एकदम सगळं रस्त्यावर येऊन शिने आंदोलन करून शिने आरक्षण घ्यायला लागलेत.
हो.
मग तसं तुम्हाला बी रस्त्यावर येऊन आ- आंदोलन करून घ्यावं लागेल ना, असं मनाने कोण देईल का?
हो. नाही.
मग मग त्यासाठी काय करता ना तुम्ही?
त्याच्यासाठी काय,
हां,
त्याच्यासाठी आता जरा आरक्षणच करणं, उपोषण.
उपोषण तू करणार का मग उपोषण?
आपण मोठी माणसं करतील आपण सारखं काय.
बरं बरं, तू छो गरे म्हणजे लहान आहे, बरोबर आहे.
लहान लहान.
मग पुढं शिक्षण घ्यायला पाहिजे होतं तू, आपण शिकला असता काहीतरी झालं असतं तुझं, पण खायला भाकरी नाही,
हा ना. घरची परिस्थिती तशी नव्हती.
घरची परिस्थिती तशी नव्हती म्हणून शिने तुला मेंढ्या मागं जावं लावावं लागलं.
हो.
बरं बरं, काय नाव म्हणला तुझं?
समीर शिवाजी हटकर.
समीर शिवाजी हाटकर, राहणार
अं, राहणार हिव तालु तालुका नाही, राहणार हिवरखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
राहणार हिवरखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. मग काय मी इकडेच बाहेरच.
बाहेर.
बरं, तुमच्यातल्या तुमच्या समाजाचे बरेचसे लोक असंच करतात काय?
हो, बरेचसे लोक
बरं, असे बाहेरच असतात.
बाहेर.
मग तो आदिवाशांना काय सांगणार?
आदिवाशांना एवढं सांगणार का, आमचे बी तुमच्या तुमच्यापेक्षा डबल डबल ना हाल असतात आमचे बी पण.
हां हां
तेवढंच सांगणार. पाणी पावसाचं आम्ही बाराही महिने, तुम्ही एका ठिकाणी राहता, आम्ही आम्हाला बाराही महिने गावं हिंडणं पडते.
हां
लोक चरू देत नाही, दुसरे लोक दम देतात.
हां,
ज्याचं नसलं ते हाण हाणतात आम्हाला.
बरं बरं, म्हणजे शेतात मेंढ्या आल्या म्हणून.
हां, शेतात बी ह्या अशा पलाटिंगमध्ये ज्याचं पलाटिंग असलं ते नाही, दुसरंच हाणतं आम्हाला असं.
हां हां,
म्हशीवाले ढोरावाले चरू देत नाही.
चरू देत नाही, ते चारा पाहिजे म्हणून तुम्हाला चरून देत नाही, म्हणून तुम्हाला म्हणायचं की आदिवाशांना आम्हाला पण आरक्षण मिळू द्या.
हम्म, चरू देत नाही. आरक्षण मिळू दे.
मग त्यांना विनंती कशी करणार? असे हात जोडून विनंती करणं की आम्हाला आम्हाला द्या म्हणून शिने.
हो. हा- हात धरून विनंती का आम्हाला आरक्षण द्या.
आणि सरकारला काय म्हणशील तू? आता समजा हे सरकार आहे, सरकार पण द्यायला म्हणजे राजी व्हायला गेलं. सत्तर वर्षापासूनचा अं, तुम्हाला आरक्षण आहे आणि भेटायला पाहिजे होतं, पण आता सरकार अं, प्रत्येक वेळेस अं, जे सरकारमध्ये नाही तर पक्षावाले, त्या पक्षाचे आमदार खासदार भेटून अं, समजा धनगर समाजा माणसाला म्हणतात की आम्ही तुम्हाला आमचं सरकार आलं, आम्हाला मतदान करा, आमचं सरकार आलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, आणि ते पण देत नाही.
हो.
मग त्यांना तो काय म्हणणार?
त्यांना काय आमची त्यांना फ- हे आहे ना,
काय विनंती म्हणणं असंच विनंतीच म्हणायचं होतं का, का दुसरं काय असतं तुमच्यामध्ये म्हणायचं?
विनंती आहे. वि- विनंती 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 काय द्यायला पाहिजे म्हणून आमचे मुलं बाला मुलं बाला हां, शिकलो शिकू शकलो नाही, त्याच्यामुळं द्यायला पाहिजे.
हां हां, म्हणजे तुझ्याहून घे, समजा तू अं, शाळा शिकू शकला नाही त्याच्यामुळे द्यायला पाहिजे. म्हणजे तो एक महाराष्ट्राचा माणूस आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाचा प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाने समजा शिकायलाच पाहिजे.
हो. शिकायला
मग हे मुख्यमंत्र्यांनी ह्यांनी अं, हे द्यायलाच पाहिजे असं तुझं मत आहे?
द्या द्यायला पाहिजे.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मग त्यांना कशा प्रकारे तू विनंती करशील की मेंढ्या मग काय परेशानी असते आणि मग तुम्ही का द्यायला पाहिजे, असं कशा प्रकारे तू विनंती करशील सरकारला, मुख्यमंत्र्यांना?
सरकारला तर एवढंच म्हणू शकतो की आम आम आमच्याजवळ काही शेत गीत काही नाही. ते आम्ही ज- तुमचे लो लोकांच्या माथी आम्ही हे पाळेल, पण लोकच आम्हाला सर हे न- निवारा करू देत नाही, कुठं राहू देत नाही, कुठं हे देत नाही, पाणी पाऊस पाणी पावसाचं कुठं थांबू देत नाही, कुठं चरू देत नाही.
आरक्षण द्यायला पाहिजे.
आरक्षण द्यायला पाहिजे.
आरक्षण कोणतं पाहिजे?
आरक्षण आता माहीत नाही आरक्षण आपल्याला.
माहीत नाही. मग नुसतं आरक्षण द्यायला पाहिजे, म्हणजे एस टीचं आरक्षण म्हणजे शेड्यूल ट्राईबचं आरक्षण पाहिजे समजा, जे आदिवासींना आहे ते तुम्हाला पाहिजे, जे आदिवासीला आहे ते तुम्हाला पाहिजे.
हां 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 ते आम्हाला पाहिजे. ते आम्हाला पाहिजे.
ठीक आहे, चालतंय. बघू तुझा संदेश आपण सरकारकडे पाठवू, काय म्हणतंय काय नाही.
हो.
तुमच्या सगळ्या समाज बांधवाला पण बो हे करू. एकदा तुमच्या समा तुमचा देव कोणता?
बालूमामा.
बाळूमामा.
हो.
आणि तुमचा म्हणजे तुम्ही जय जयकार कसा करता?
ब- ब- बालूमामाच्या नावानं चांग भलं.
आणखीन दुसरा देव?
हम्म, हम्म, बालूमामाच्या नावानं चांग भलं. अजून हम्म, खंडोबा खंडोबाच्या नावानं चांग भलं.
हां,
हम्म, त- या एका पायलीचं उदो आईल्या देवीच्या नावानं चांग भलं.
चांगलं. म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार तू म्हणत नाही कधी?
येळकट येळकट जय मल्हार. म्हणतो म्हणतो पण ते ध्यानात नाही येत कधी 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 विसरून जातो.
बरं, तुम्हाला येडं धनगर कोणी म्हणतं का?
हो म्हणतो.
काहून म्हणतात?
ते आम्ही कुठं बी हिंडत राहतो म्हणून.
रानमाळा हिंडता म्हणून तुम्हाला म्हणते तर मग तसं म्हणाय पाहिजे का नाही तुम्हाला लोकांनी?
हां हो. म्हणायला नाही पाहिजे.
नाही म्हणाय पाहिजे.
नाही, आम्हाला तर आरक्षण दिलं तर आम्हाला कोण म्हणणार नाही असं.
आरक्षण दिलं तर म्हणणार नाहीत
हां, म्हणणार नाही.
असं तुला वाटतंय?
हो, असं मला वाटतं.
नोकऱ्या भेटतील का आरक्षण दिल्यास?
मग बेत बेत ना तर लोक शा ऐंशी किती टक्के ते आरक्षण दिलं तर के टक्केवारी.
कपडे लय फाटलेले तुझ्या अंगावर, असे का म्हणून?
परिस्थिती नाही ना तशी.
परिस्थिती नाही, मेंढ्या सांभाळून परिस्थिती नाही.
हां. नाही ना, मेंढ्या लय हाल इथं.
बरोबर आहे, लय हाल आहेत. हे सरकारने समजून घ्यायला पाहिजे.
हां.
ही व्यथा आहे मेंढपाळ धनगरांची. तुम्हाला थोडेसे हातावर मोजणारे दिसत असतील, जे की गावामध्ये राहणारे असतील, शहरामध्ये राहणारे असतील, कामधंद्यासाठीच गेलेले आहेत ते पण, परंतु ही खरी अवस्था आहे आज महाराष्ट्रातली. तुला तारीख माहिती का आज किती?
आज का किती तारीख आहे?
हां,
आठ एकोणतीस.
एकोणतीस.
हां.
महिना कोणता आहे?
नववा.
नववा. आणि दो साल कोणता आहे?
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस. एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस लाईव्ह समोरासमोर आताच या मेंढपाळाबरोबर चर्चा झाली. मग याच्याहून समजून घ्यायला पाहिजे की नेमका धनगर समाजाची सध्याची परिस्थिती काय आहे.
मी ह्या सर्व हे दोघं तिघं जण मुलंच आहेत जवळपास आणि हे मेंढ्या सांभाळतात. यांच्यातर्फे अनेक मेंढपाळ बांधवाकडून सरकारला अशी विनंती करतो की त्यांनी या धनगर समाजातील जमातीला एस टीची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी व माननीय मुख्यमंत्र्यांनी व या महाराष्ट्रातील सुजन अशा उपमुख्यमंत्र्यांनी या समाजाला न्याय न्याय द्यावा. सत्य परिस्थिती तुमच्या समोर आहे.
ए की नाही मेंढ्या चालले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
जय.